आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
Maharashtra Vruttdarshan News प्रस्तुत जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महापालिके निवडणुकीनंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झाली आहे आणि भाजपच्या वतीने या ठिकाणी इच्छुकांच्या मुलाखती सुरू आहेत. आपल्यावर बोलण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आता सांगली महापालिकेला घवघवीत यश मिळालेले आहेत आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टीने काय तयारी केली आहे?
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं लोकांचा कल वाढतो आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारची विकासात्मक भूमिका लोकांना पटलेली आहे आणि त्यामुळं मागच्या महिन्यामध्ये झालेल्या नगरपंचायत, नगरपरिषदा, नगरपालिका निवडणुकामध्ये भाजप नंबर 1 राहिला. आत्ता काल झालेल्या 29 महानगरपालिकेमध्ये सर्वात मोठी पार्टी आणि सर्वात जास्त महापौर, म्हणजे एकदम एका बाजूला वन साईड असं भारतीय जनता पार्टीला यश लोकांनी दिलं आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मायबाप जनतेचं भाजपाच्या वतीनं मनापासून आभार की अत्यंत ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं उभा राहण्याचा कौल हा या शहरातल्या लोकांनी घेतलेला आहे. आता महानगरपालिका झाल्याच्या नंतर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली आहे. 5 फेब्रुवारीला मतदान निवडणूक आयोगानं घोषित केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये परिस्थिती भाजपाच्या बाजूनं खूप चांगली आहे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते एकत्रितपणे लोकांच्या समोर जातो आहे, लोकांना आव्हान करतो आहे की सांगली जिल्हा परिषदवरती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा झेंडा फडकवा. 30+ सीट या फक्त भाजपच्या करण्याचा विचार आम्ही सगळे करतो आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा लोकांच्यामधून आम्हाला आहे.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही स्वतः या ठिकाणी रस्त्यावर उतरून काम केला, तिथेही यश आलेलं आहे. महापालिकेलाही काही भागामध्ये तुम्ही गेला होता. आता जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची तुम्ही काय नेमकी तयारी केलं आहे?
जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या नंतर निवडणुकीमध्ये आज आणि काल आमच्या मुलाखती सुरू आहेत. लोकांचं भारतीय जनता पार्टीकडं तिकिटाची उमेदवारी मागणीचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. एकदा उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर, अर्ज भरणी झाल्याच्या नंतर आम्ही संपूर्ण जिल्हाभर दौऱ्याचं आयोजन करतो आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी त्यांचे वेगवेगळे ग्रुप करून आम्ही प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयसुद्धा सांगली जिल्ह्यासाठी सभा देणार आहेत.
बाकीचे सगळे आमचे वरिष्ठ स्टार प्रचारक लोक आहेत, त्यांचाही या प्रचारामध्ये सहभाग असेल. तर आम्ही या निवडणुकीत एकत्रितपणे एका विचाराने लोकांच्यामध्ये जाऊ आणि नक्की परत एकदा भाजपची सत्ता सांगली जिल्हा परिषदवरती आणू.
जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय म्हणलं जातं. जो काय कारभार होतो तो जिल्हा परिषदमध्ये होतो. नेमकं तुमच्या दृष्टीने भाजपचं किंवा इथल्या मतदारसंघ सांगली जिल्ह्यातलं विजन काय असणार आहे?
नाही, व्हिजन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजना राबवल्या जातात. आता मध्ये ग्रामपंचायतचे अधिकार वाढवले, त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे काही प्रमाणात अधिकार कमी झालेले आहेत. परंतु जे अधिकार या दोन्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्याकडे आहे त्या अधिकाराचा आमचे प्रतिनिधी निवडून आल्याच्या नंतर योग्य वापर करून लोकांच्यामध्ये योजना घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करतील, विकासाची कामं मोठ्या प्रमाणामध्ये करतील. देवाभाऊंनी मोठ्या प्रमाणात विकास निधी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं वेगवेगळ्या माध्यमातून जो निधी येतो आहे, जिल्हा नियोजन असेल, राज्य सरकारच्या वेगवेगळ्या खात्यातून येणारा निधी असेल किंवा मग जिल्हा स्वीय निधी असेल, पंचायत समितीच्या सदस्यांना काही प्रमाणात निधी सरकारनं देण्याचं माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ असतानाच ठरवलं आहे, तर त्या पद्धतीनं आम्ही लोकांच्यामध्ये जाऊ.
भाजप नेहमी विकासाच्या मुद्द्यावर बोलते, विकासाच्या जीवावर या ठिकाणी भाजप राजकारण करत असतं. मात्र सांगली महापालिकेमधले जे विरोधक असतील महाविकास आघाडीचे, त्यांची संख्याबळ निवडून येण्याचं पाहता कुठेतरी विरोधक संपला असं म्हणावं लागेल का?
नाही नाही, असं काही नाही. विरोधक संपला असं कोणालाच म्हणता येणार नाही, परंतु सांगलीच्या लोकांनी पुन्हा एकदा भाजपवरती विश्वास दाखवला आहे. त्या विश्वासास पात्र राहून आम्ही पुन्हा चांगला विकास करू.
या ठिकाणी जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब होते आणि त्यांनी सांगितले विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, सांगली.